दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
नवऱ्याने चारित्र्याच्या संशयावरून पत्नीची निर्घृण हत्या केल्याची घटना घडली आहे. कुऱ्हाडीने वार करून तिचा खून केल्याची घटना अलिबाग तालुक्यातील वळवली आदिवासी वाडीत मंगळवारी घडली. या प्रकरणी रेवदंडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राजा नाईक वय वर्ष पन्नास असे या आरोपीचे नाव असून मंदा राजा नाईक असे मयत महिलेचे नाव आहे. दोघेही पती पत्नी असून त्यांच्यामध्ये सतत वेगवेगळ्या कारणांवरून भांडणं होत असत. मंगळवारी सकाळी दोघांमध्ये भांडण झालं. रागाच्या भरात त्यांनी तिच्या अंगावर कुऱ्हाडीने वार केले. त्यामध्ये ती महिला गंभीर जखमी होऊन मयत झाली. या घटनेची माहिती पोलिसांना मिळताच पोलीस उपविभागीय अधिकारी विनीत चौधरी, रेवदंड्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकांत किरवले, पोलीस उपनिरीक्षक नंदगावे व कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन आरोपीला ताब्यात घेतले. ठार मारण्याचे कारण अद्याप स्पष्ट झाले नसल्याचे पोलिसांनी सांगितले, परंतु संशयावरून खून केल्याचा अंदाज प्राथमिक चर्चेतून असल्याचे सांगण्यात आले आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, अलिबाग.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.